Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
तर माण खटाव सुद्धा महाबळेश्वर सारखा हिरवागार दिसेल, उज्ज्वला गाडेकर. माण खटाव तालुक्यांचा सर्वत्र दुष्काळी तालुके म्हणून उल्लेख होत असला तरी येथील जनता व शेतकऱ्यांनी आपापल्या शेती व जागेत तसेच सार्वजनिक क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर वृक्ष लागवड आणि संवर्धन केलं तर येत्या काही वर्षात दुष्काळी हा कलंक पुसून माण खटाव तालुके महाबळेश्वर सारखं हिरवगार दिसतील, असा आत्मविश्वास माण खटाव प्रांत अधिकारी उज्ज्वला गाडेकर यांनी आयोजित कार्यक्रमात व्यक्त केला. सेट्रीज सामाजिक संस्थेच्या वरुड तालुका खटाव येथील फळझाड लागवड शेतकरी प्रशिक्षणाला प्रांत अधिकारी उज्ज्वला गाडेकर यांनी सदिच्छा भेट दिली. सेट्रीज संस्थेच्या माध्यमातून मागील 2 महिन्यांपासून शेतकऱ्यांसाठी फळबाग लागवड प्रशिक्षण सुरू असून या संस्थेच्या माध्यमातून प्रशिक्षण घेतलेल्या माण खटाव व कोरेगाव या भागातील असंख्य शेतकऱ्यांना सुमारे 3 लाखाहून अधिक फळझाडांचं मोफत वाटप करण्यात येणार आहे. या अनुषंगाने प्रांत अधिकारी यांनी सविस्तर माहिती घेतली. दरम्यान ही सर्व रोपं उत्तम गुणवत्तेची असल्याचं मत व्यक्त करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी याचा फायदा घेऊन माण खटावचा दुष्काळी कलंक पुसून महाबळेश्वरसारखा हिरवागार आपला तालुका करण्याचं आवाहन केले. येथील शेतकऱ्यांशी संवाद साधताना या कामी प्रशासकीय सर्व मदत या प्रकल्पास होईल असंही यावेळी उज्ज्वला गाडेकर म्हणाल्या. कार्यक्रमात सेट्रीज टीमचे आबा लाड, ऋषभ मांडवे, राज्य समन्वयक चैतन्य जोशी, इतर पदाधिकारी तसेच मंडल अधिकारी महिला, तलाठी तडवळेकर, ग्रामसेवक नरेंद्र जगदाळे, उपसरपंच सदाशिव माने, पोलीस पाटील अण्णासाहेब जाधव, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
देव. धन्यवाद. यानंतर मी यांचे उपसरपंचांना विनंती करतो की आभार व्यक्त करतो. बाळासाहेब चैतन्य सर.
कॅमेरामन लालासाहेब माने पाटीलसह डॉक्टर विनोद खाडे, Lokrashtra News, Satara.
माण खटाव खरंच हिरवागार करायचा आहे, रस्ता दुतर्फा लागवड असेल किंवा जास्तीत जास्त कशी झाडं आबा लागली पाहिजेत, त्याच वेळेस त्यांनी सांगितलं होतं. आणि बरेच मागच्या वर्षापासून बऱ्यापैकी टचमध्ये राहण्याचा मी प्रयत्न केला होता आपल्याला या सगळ्या गोष्टी, पण यावर्षी खूप चांगल्या पद्धतीने हे काम पुढे जात राहील.
माण खटावमधील माण खटाव तालुक्यातले कोण कोण आहेत? हात वर करा जरा. आपण म्हणजे चर्चा घेऊया ना, असं फॉर्मल म्हणजे घरातल्यासारखं होईल, बरोबर ना? आवडेल ना? माण खटावमधले सगळे बरोबर. आणि बाकीच्या अदर तालुक्यातले कोण कोण आहेत? सातारा, फलटण वगैरे कमी. आता मी पण फिरले माण तालुका, खटाव तालुका, तुम्ही पण फिरलात, तर आपल्याला काय जाणवलं आपल्या तालुक्यांमध्ये? कमी काय आहे आपल्या तालुक्यात? पाणी. त्याच्या आधी काय कमी? पाणी कुठं असतं?
एक सांगा बाबा तुम्ही. महाबळेश्वर आपला सातारा जिल्हा आहे, बरोबर? सातारा जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त पाऊस कुठे पडतो? का पडतो? म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आपला जिल्हा असा आहे की सातारा सगळ्यात जास्त पाऊस पडतो. हायेस्ट पाऊस कुठे पडतो तर सातारा जिल्ह्यात महाबळेश्वरमध्ये. आणि अख्ख्या महाराष्ट्रात कमी पाऊस कुठे पडतो? ते साताऱ्यातच पडतो, पण कुठं पडतो? माण खटावमध्ये. हा, आपण कायमस्वरूपी काय आहे? दुष्काळी तालुके, बरोबर? जर आपण आता सेंट ट्रीजनी खूप चांगला उपक्रम ऍक्च्युली राबवलाय. मला खरं आधीच यायची खूप इच्छा होती, पण काही समहाऊ काही रिझनमुळे मला जमलं नाही यायला ते. पण आपण जर सगळ्या शेतकऱ्यांनी आपण आपल्या भागातले जो कोणी आता सपोज काका तुम्ही कुठल्या गावचे? कुळकजाई, बरोबर. कुळकजाईमध्ये छान केले तुम्ही, जलसंधारणाची कामं चांगली केली, झाडांची वगैरे चांगली. तुम्ही बाबा?
आम्ही
हा, माण तालुका शिवरी.
शिवरी, माण तालुका.
शिवरीमध्ये कसं आहे? मी कुळकजाईत पण गेले, शिवरीत पण गेले. मला सांगा शिवरीत कसं आहे?
पाणी नाही भरपूर.
पाणी नसू दे, पण इच्छाशक्ती तर पाहिजे आपली, बरोबर? आता पाऊस चांगला आहे आपल्याला. जेव्हा आपण ही मोठी मोठी झाडं जेव्हा आपण आता ह्यांची रोपं छोटी नाही, तुमच्या शिवरीत नाहीये पाऊस, पण पाऊस चांगला आहे आता.
तरी पाऊस कमी झालाय, पाऊस नाही एवढा झाला, पाऊस नाही झाला.
ह्या वर्षीचा जो पाऊस आहे, गेल्या वर्षी आपण झाडं लावून जगली नसती, बरोबर? पण ह्या वर्षीचं पावसाचं प्रेडिक्शन पण चांगलं आहे आणि आता आपल्याला तो काही भागामध्ये शेवरी तो भाग जो मार्डी सर्कल जर सोडला तर सगळ्या भागामध्ये आपला पाऊस चांगला झालेला आहे, बरोबर? मान आणि खटावमध्ये खूप वर्षातून, मला वाटतं 91ला का काय तर तुमच्या इथं असा पाऊस झाला होता, त्यानंतर आता हा पाऊस झालेला आहे. तर आपण सगळ्यांनी जर ही अशीच पद्धत म्हणजे आपण जर बघितलं मान खटावचा जर तो पोर्शन सगळाच पोर्शन बघितला तर झाडं कुठंच दिसत नाही, बरोबर आहे ना? की आपण आणि हे प्रोग्राम झालेले आहेत पूर्वी पण, नाही झालेत का? म्हणजे आपण आपल्या मुलांना टाकून देतो का बाहेर, हे तर तू काही कामाचा नाही का असं. तर आपण त्या आपल्या झाडांना जे आपण झाडं घेणार आहोत, तुम्ही माझं म्हणणं आहे की तुम्ही 4च झाडं लावा. आपली कॅपॅसिटी किती आहे? 4च झाडांची आहे, तर आपण 4च झाडं लावा, पण ती परिपूर्ण जगली पाहिजे ते. आणि सेट ट्रीजनी जो उपक्रम मला आता त्यांनी सांगितलं की आम्ही 3 वर्ष त्याची काळजी घेतो, म्हणजे 3 वर्ष तुम्हाला ते फॉलो करतात की तुम्ही खरंच त्या झाडाची काळजी, म्हणजे जेव्हा 3 वर्षानंतर खरंच त्या, म्हणजे आपण एखादं मूल असलं तर त्याला किती वर्ष गरज असते आईची? 2 वर्ष, 3 वर्षापर्यंत आपण त्याला सांभाळतो किंवा त्याला एकदम जपतो. नंतर 3 वर्षानंतर तो त्याचा जीवन प्रवास सुरू करतो. त्याच पद्धतीने झाडांचं पण आहे. आणि तुम्हाला आता तुमचं नाव काय? ऋषभ. ऋषभ सरांनी अतिशय चांगलं मार्गदर्शन केलं. म्हणजे आता जे जीवामृत पाहिलं, म्हणजे ह्यांनी हे पण सांगितलं की आम्ही ऑर्गॅनिक ट्रेंड जो आहे तो तुम्हाला देतोय. आताच्या जर तुम्ही जागतिक पातळीवर बघितलं तर WHOचा एक रिपोर्ट आहे, वाचला असेल कदाचित कोणी माहित नाही. कॅन्सरचं जे प्रमाण आहे सगळ्यात जास्त कुठे आहे माहित आहे? भारतात आहे. आणि आता तुम्ही पण इन जनरल आपल्या गावामध्ये जर बघितलं असेल तर आपल्याला, आपण टेस्ट करत नाही, आपण आपला पूर्ण बॉडी चेकअप करत नाही, पण सगळ्याच महिलांमध्ये प्रमाण वाढलंय गर्भपिशवीचा कॅन्सरचं किंवा आतड्याचं कॅन्सरचं सगळ्यात जास्त प्रमाण जे आहे ते आपल्या भारतात कॅन्सरचं प्रमाण वाढलं आहे. ते का वाढलंय? तर आपण पेस्टिसाइड, आपण काय करतो, जास्त उत्पन्न घ्यायला गेलो. आता पूर्वीचे बाबा तुमचं वय किती आहे?
70 आहे. पूर्वीचे माणसं किती वयापर्यंत जगत होते? जीवनमान किती होतं त्यांचं तुम्ही जेव्हा होता तेव्हा? म्हणजे पूर्वीचे लोक जीवनमान त्यांचं किती होतं म्हणजे तुमच्या काळामध्ये? आता तुमच्या आजी आजोबा असतील ते 100 प्लस, काही काही गावामध्ये की 100, 101, 110 पर्यंत लोक जगले. आणि आत्ताचं जर बघितलं तुम्ही आयुर्मान तर किती आहे? ॲव्हरेज किती आहे? 60 ते 70च्या वयापर्यंत ॲव्हरेज वय आले. कारण काय त्याचं? आपणच कारण आहे त्याचं. आपण काय केलं, उत्पन्न जास्त घेण्याच्या नादामध्ये अतिरेक केला पेस्ट, म्हणजे ज्या रोपाला किंवा आता जे तुम्ही आपण टेक्निकल प्रशिक्षण घेतोय, ह्यांनी सांगितलं की तुम्हाला किती 1 लिटरच लागते, तिथं आपण काय केलं, 10 लिटर पेस्टिसाईड फवारून ठेवले. ह्याचा उलटा परिणाम व्हायला लागला आणि त्यामुळं आपल्यात जे भारताचं प्रमाण वाढलंय, तुम्ही जर तो म्हणजे आता सगळे काय म्हणतो त्याला ज्येष्ठ नागरिक आहेत, आता यंग जनरेशन कमी दिसते मला, तर यंग जनरेशन जर विचार केला तर तुम्ही ते बघू शकता की ह्याचा आपल्याला अपोजिट जो इफेक्ट आहे तो जास्त पडलेला आहे. तर ह्याचा आपण विचार कुठेतरी केला पाहिजे. आता बाबांनी झाडं लावली ती आपण फळं खातोय, त्यांची मुलं नातवंड सगळे फळं खात असतील किंवा झाडांचं आपल्याला आपण बघत असू. आपण काय करणार आहे नंतर किंवा आपली पिढी काय करणार आहे? जर प्रत्येक गावाने हा विचार केला, म्हणजे आपण तुम्ही 100 झाडंच न्या किंवा जी काय तुमची कॅपॅसिटी असेल की मी ही जरी पाऊस पडला नाही तर ही 50 झाडं मी जगू शकतो माझ्या कॅपॅसिटीवरती, तेवढीच झाडं न्या आणि तेवढीच जगवा. तुमचा अजून 5 वर्षांनी तुमचा माण तालुका पूर्ण वेगळा दिसेल. आपण बघितलं आता माळरानावर बरेच पूर्ण तसं जर इथून पाहिलं तर तिथपर्यंत एकही झाड नाहीये. आहे का मला सांगा? नाहीये, बरोबर? ही वस्तुस्थिती आहे. आपण तेच झाड जगवा जी तुम्ही बांधावर लावली तुमच्या ह्याच्यानी, आणि जेवढा आपल्या कॅपॅसिटी ते पर इयर तुम्ही 5 झाडं, एकदा तो झाड सस्टेन झाला की त्याला परत तुम्हाला काळजी घ्यायची का? नाही घ्यायची. ज्या काही रेग्युलर तुमच्या वर्षाच्या ज्या टेक्निकल गोष्टी आहेत ज्या आपल्याला करणं भाग आहे तेवढंच आपल्याला करायचं, पण खूप अशी अति काळजी घ्यायची नाही त्याला. तर ह्याच पद्धतीने जर सगळ्यांनी, म्हणजे आता जर यांचं 3 लाखाचं, मला असं वाटतं की आपल्या तालुका नक्कीच 3 लाखाच्या पुढे जाईल ना? करणार का? सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजेत. आवाज मला काहीच येत नाहीये. म्हणजे ह्यांना वाटलं पाहिजे की 3 नाही, ह्यांनी सांगितलं पाहिजे की आमच्या माण खटाव तालुक्यामध्ये मला 10 लाख मी इथंच कंप्लीट करतो, असं होणार का? नक्की. आवाज काहीच येत नाही बाबा. नाश्ता नाही, मी तर नाश्ता न करता आली सकाळी 9 वाजता घरातून, तुम्ही नाश्ता केला इथं. आवाज एकटेच बोलतात, मागचे कोण बोलत नाहीत. हा, अजून नाही आला आवाज. 1 2 3 स्टार्ट. तर आपण आपलं स्वतःचं जे गाव आहे, म्हणजे आपण आपल्या गावापुरता जर विचार केला तर आपण जर गाव बदललं तर ऑटोमॅटिकली तालुका बदलतो आणि ही ताकद आपल्या गावकऱ्यांमध्ये असते. कोणी बाहेरचं येऊन नाही करू शकत, बाहेरचे येऊन कोणीच करू शकत नाही. ती आपल्या आपल्या गावाची आत्मीयता आपणच जपली पाहिजे. आपण आपल्या गावासाठी काय करण्याची, आणि बरं तुम्हाला सेम रिस्क काय पैसे मागताय, सगळं तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट आहे. तुम्हाला टेक्निकल प्रशिक्षणापासून ते रोपं देण्याबाबत, हां, रोपं देण्यापर्यंत तुम्हाला सगळं फ्री ऑफ कॉस्ट आहे. मग आपल्याला इथे येऊन फक्त काय करायचं आहे? अटेंड करायचं आहे पहिलं प्रशिक्षण आणि 3 वर्ष त्या रोपाची काळजी घ्यायची आहे. एवढं आपण करू शकतो नक्कीच, बरोबर? आपण जर दुसरीकडे झाडं मागायला गेले, ही जी झाडं आहेत आता बघितली ती सगळ्या चांगल्या प्रजातीची झाडं आहेत, बरोबर? तुम्ही नर्सरीमध्ये जर गेला तर एक झाड कितीला बसेल? कोणी गेलंय का नर्सरीमध्ये? किंवा कोणाची पूर्वीची आंब्याची बाग आहे, चिकूची बाग आहे, कोणाची आहे सांगा मला, तुम्हाला कितीला एक झाड पडलंय?
250 रुपयाला एक आंबा पडला.
बरोबर, 250 रुपयाला एक आंबा पडलाय. जर तुम्हाला 250 गुणिले 100 झाडं घ्यायची, तुम्हाला किती पैसे द्यावे लागणार आहेत? करा पटकन. हां, 25,000, बरोबर. मग तुम्हाला हे बरं, तुम्हाला जेव्हा ट्रेनिंग घ्यायचंय, ट्रेनिंग घ्यायचंय म्हणते मी, ट्रेनिंग तुम्हाला कोण फुकट आयोजित करणार आहे का? नाही करणार, बरोबर. ही तर तुम्हाला ट्रेनिंग सकट सगळं फुकट आहे, तर तुम्ही त्याचा लाभ घ्या आणि त्याचा उपयोग आपल्या गावासाठी करा. आणि ते जर आपण ह्या 2 वर्षात करू शकलो, मियावाकी फॉरेस्ट केले, एका गावात आपण देऊ शकतो, आपण दुसऱ्या ह्याला किती तर जागा देतो, तर आपण एका गावासाठी एक मियावाकी फॉरेस्ट करू शकतो. आणि मियावाकी फॉरेस्ट मी इथं वरुडला नाही पाहिलं, पण मी म्हसवडला पाहिलं, तर अतिशय चांगले. ते जरी आपलं झालं तरी जशी जशी तुमची झाडं वाढेल ना तसा तुमचा पर्जन्यमान पण वाढतो. आपणच हे मनात हे करून ठेवलंय की इथं काही केलं तरी पाऊस काय पडत नाही, हां, पण आपण त्याच्यासाठी प्रयत्नच करत नाही, असं माझं तर मत आहे वैयक्तिक. तर आपण स्वतः जर प्रयत्न केले ना, आपण स्वतःपुरती जरी बघितलं, स्वतःच्या गावापुरती शेतावर बांधावर जर झाडं लावली आणि ह्यांची एवढी मदत आहे, पुढे ह्यांनी आता मला तो एक मुद्दा सांगितला की कार्बन रेटिंगचा जो मुद्दा आहे तो आपल्याला पैशाच्या स्वरूपात पण मदत करणार आहे. मग आपल्याला फुकटच काम करायचं आहे सगळं, त्याच्या मोबदल्यात आपल्याला पैसे पण मिळणार आहे. मग तेवढं आपण करू शकतो, आपल्या मुलाबाळांना पण शिकवू शकतो. तर आपल्या प्रत्येक गावाने जर ठरवलं की मी माझ्या गावामध्ये एवढे एवढे किती जमीन आहे हेक्टरी, समजा 10,000 हेक्टर तुमच्या गावाची जमीन असेल, प्रत्येक शेतकरी आपल्याला अप्रोच असतो, प्रत्येक शेतकरी किमान 100 झाडं लावा, किमान त्याच्या पद्धतीने जर लावलं तर तुमचा 2-3 वर्षामध्ये तुमच्या तालुक्याचा चेहरा मोहरा बदलेल. तुम्हाला उद्या तुम्ही फळझाडं देताय, फळझाडं लावताय, तुमचं मार्केट, तुमचं जो आहे प्रोफेशनलिझम पण इथं आहे, बरोबर आहे की नाही? म्हणजे त्याचा फायदा तुम्हाला कुठंतरी 3-4 वर्षांनी मिळणार आहे ना पैशाच्या स्वरूपात. म्हणजे ते तुम्हाला कुठंच, म्हणजे जिथं आपण काय करतो, जिथं फायदा आहे तिथं बघायला पाहिजे आपण. हे पटतंय सगळ्यांना? तोट्याच्या ठिकाणी आपण जातो का कधी? नाही जात. तर हाच फायदा आपण आपल्या आजूबाजूच्या पण लोकांना सांगा, आणि जेवढे आपल्याला देता येईल. आणि तुम्ही आम्हाला 10 लाख देणार ना रोपं? मी त्यांच्या बाजूने आता.
येस, तुम्ही जास्त मागितले ना तर आम्ही जास्त देणार.
हां बघा शब्द येतात, एवढे सगळे गावचे लोक आहेत.
येस.
हां, तर आपण 10 लाखाच्या वरती जाणार ना सगळे? तर आपल्या गावात सांगा, आपण पुढच्या आठवड्यात एक झूम मीटिंग पण घेऊया सगळ्या सरपंच, म्हणजे तुमच्या जी चांगली लोक आहेत की बाबा जी पळणार आहेत, ऍक्टिव्ह मेंबर आहे, त्या ऍक्टिव्ह मेंबरला पार्टिसिपेट करून घ्या. नक्कीच आपण चांगलं काम करू. आपला पुढचा टार्गेट असणार आहे आपल्या तालुक्यात 10 लाख, म्हणजे 10 लाखाच्या पेक्षा जास्त. मी 10 लाख सांगितलं कमीत कमी की जशी त्याची कॅपॅसिटी असेल तो हे करेल आणि तेवढीच घ्या. मी म्हणत नाही तुम्हाला 1000 घ्या आणि त्याच्यातली 50 जगवा, अजिबात नाही. 4च घ्या, पण ती 4 जगली पाहिजेत. आणि तुम्ही आम्हाला जी झाडं दिलीत ना आता, तर तुमचं काम आहे ते आता आमचं तिथं यायचं, सगळं आम्हाला हे करून द्यायचं आणि 3 वर्ष तुम्ही ते फॉलोअप घेणार. हां, म्हणजे हे माझ्यावर पण बंधनकारक आहे. भले माझी बदली होऊ दे, पण तिथं ते झाड जगलं पाहिजे. हां, तर आपण सगळेच ह्याच्यामध्ये खूप चांगल्या ह्याच्याने पार्टिसिपेट करायला अशी मी त्यांना खात्री देते आपल्या वतीने. मी तुमच्या पार्टीत आहे आता, मी तुमच्या तालुक्याची प्रमुख आहे, तर मी त्यांना म्हणते की जी संस्था आहे सेट्रीज, तर तुम्ही आम्हाला कायमस्वरूपी मदत करणार आहेत आणि आम्हाला जेवढी झाडं लागणार आहेत तेवढी तुम्ही आम्हाला उपलब्ध विना कुठल्या अडचणीची उपलब्ध करून देणार आहेत. आणि आम्ही नेक्स्ट वीकमध्ये 100% 10 लाखाचं टार्गेट कंप्लीट करू. तर हे मी तुमच्या वतीने, सगळ्यांच्या वतीने शब्द देते. त्याच्यासाठी आपल्याला सगळ्यांना प्रयत्न करावा लागतील. जे ज्या गावात आहे ते त्यांनी गावात प्रयत्न करायचे. नेक्स्ट आठवड्यात आपण सगळी प्रशासकीय यंत्रणा असेल किंवा जे गावचे सरपंच असतील, उपसरपंच असतील, सदस्य असेल किंवा जे काही ॲक्टिव्ह मेंबर असेल त्यांना पण पार्टिसिपेट करून घेऊ. आणि आपला तालुक्याचा चेहरा कुणाला आवडेल बदललेला, म्हणजे सगळे लोक आपल्याकडे आले पाहिजे. महाबळेश्वरची लोक जी पर्यटनाला तिकडे गर्दी होते ती आपली इकडे आली पाहिजे. वाटतंय ना सगळ्यांना असं? आपले कितीतरी मुलं बाहेर आहेत रोजगारासाठी, बरोबर आहे की नाही? पुण्यात असतील. तर हे आपण आपलं डेव्हलपमेंट जर वाढवलं तर ऑटोमॅटिक आपला जो आहे आपलं आर्थिक आणि तुमचं आर्थिक मान खूप चांगलं आहे बरं का. मान खटावचं आर्थिक स्तर खूप चांगला आहे. तुम्ही लोक खूप चांगलं तुमचं स्टेटस ठेवलेलं आहे, म्हणजे बाकीच्या तालुक्यापेक्षा तुमचा स्टेटस चांगला आहे. तुमचं जे पैसे वाचवण्याची किंवा त्याची जी नियोजनाची जी पद्धत आहे ती मानखटावमध्ये अतिशय उत्तम आहे. तर हेच जर आपण अजून अजून त्याच्यामध्ये हे केलं तर आपल्या उद्या आपल्या पिढीला, आता आपण आपली पिढी गेली, आता इथं सगळे सगळे बाबा आहेत, आपल्याला माहिती आहे की आपण आता म्हातारे झालोय, पण आपल्या पिढीला उद्या काय, आपल्या उद्याच्या पिढीचं भविष्य काय? तर आज आपण जर आपल्या उद्याच्या पिढीचं भविष्य घडू शकलो तर आपण त्यांच्यासाठी काहीतरी करू, हाच विश्वास मी आपल्या सगळ्यांना देते. आणि आम्ही सगळे आपल्या मानखटाव आणि इतर तालुक्यातले पण जे लोक असतील त्यांच्या वतीने मी आपल्याला शब्द देते की आम्ही नक्कीच ह्याच्यामध्ये काम करू आणि आम्ही आमचा तालुक्याचा चेहरा मोहरा तर आम्ही बदलणार आहे. हां, आता एकदा हात टाळ्या वाजून जोरात हे करा.